या आपल्या पॅनलमध्ये आहेत आणि केसरकर साहेबांचं मार्गदर्शन तुम्हाला आहे. बाजूला आमचे उदय सामंत आहेत, ते जे जे काही त्यांना इथं करता येईल तेही करतील. आणि म्हणून एक अख्खी टीम, चांगली टीम, ज्याला विकासाचं विजन असलेली, जी विकासाची दूरदृष्टी असलेली, ही सगळी टीम आपल्याला शिवसेनेने दिलेली आहे. आणि म्हणून मला विश्वास आहे, मला खात्री आहे की तुम्ही एकदा निर्णय घेतला की निर्णय घेतला. आणि एवढ्या वेळ कोण बसतंय या थंडीमध्ये, कोणाला वेळ पडली आहे, कोण एकनाथ शिंदे, कोण आला आणि कोण गेला. परंतु मी आपल्या मनापासून आभारी आहे. तुमचे जेवढे आभार मानावे तेवढे थोडे आहेत. एवढ्या वेळ तुम्ही बसलात याचा अर्थ तुम्ही निश्चय केलाय, तुम्ही संकल्प केलाय. या वेळेस शिवसेना आणि धनुष्यबाण, धनुष्यबाण म्हणजे विकास, शिवसेना म्हणजे विकास. आणि एवढे लोक, या लोकांनी निर्णय घेतला तर मला वाटतं भल्या भल्यांचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा विश्वास मी व्यक्त करतो. आणि केसरकर साहेब, आपल्यालाही मी शब्द देतो की आपण या विकासासाठी जी जी काही कामं करायची आहेत या Sawantwadi साठी, ती बिलकुल आपण निश्चिंतपणे यांना शब्द द्या. तुमचा शब्द खाली पडू देणार नाही. हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे, हा एकनाथ शिंदेचा वादा आहे. आणि म्हणून मी आपल्याला पुन्हा एकदा नम्र विनंती करतो, येत्या दोन तारखेला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून आपल्याला या संपूर्ण पॅनलला विजयी करायचं आहे आणि तीन तारखेला विजयाचे फटाके फोडायचे आहे. या Sawantwadi वर विकासाचा भगवा झेंडा डौलाने फडकवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.